जागर चार महिन्यांपासून फरार असलेल्या उज्जैनवाल टोळीचा प्रमुख राहुल अजय उज्जैनवाल याला उपनगर पोलिसांनी मोठ्या शिताफीने पाठलाग करून अटक केली आहे या कारवाई दरम्यान पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली गावठी पिस्तूल आणि पाच जिवंत काडतुसे जप्त केली आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री जयभवानी रोड परिसरात दोन टोळ्यांमध्ये वर्चस्व व हप्ते वसुलीवरून वाद झाल्याने धारदार शस्त्र व सज्ज होऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवण्यात आली होती या दरम्यान फायरिंग करून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण करण्यात आले होते या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झाला होता या घटनेनंतर आरोपी राहुल उज्जैनवाल हा फरार झाला होता त्याचा शोध गुन्हे शोध पदकाकडून सुरू होता पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांच्या पथकाने संशयाचा मागोआ घेतला तीस ऑक्टोबर रोजी पहाटे साडेतीन वाजता पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की राहुल उज्जैनवाल हा रोड पोलीस ठाणे येथील गोसावेवाडी परिसरात येणार आहे तात्काळ सापळा रचून पथकाने कारवाई केली पोलिसांचे अस्तित्व लक्षात येताच आरोपीने पळ काढला मात्र पोलिसांनी परिसरातील गल्लीबोळात पाठलाग करून त्याला शिताफीने पकडले आहे त्याची अंगजडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्तूल आणि मॅग्झिनमध्ये पाच जिवंत काळतुसे आढळले एकूण पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून हीच पिस्तूल फर्नांडिस वाडी फायरिंग मध्ये वापरल्याची माहिती समोर आली आहे आज दिनांक तीस ऑक्टोंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांनी प्रसार माध्यमांना या प्रकरणाची अधिक माहिती दिली आहे आज न्यायालयात हजर केले असता तीन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे पोलीस हवलदार संदीप पवार विनोद लखन गौरव गवळी जयंत शिंदे अनिल शिंदे प्रशांत देवरे सुनील गायकवाड पंकज करपे संदीप प्रगतवान सूरज गवळी प्रवीण सांगळे मुकेश सागर, सतीश मडवई मयुरी विजेकर आणि रात्रगस्त अधिकारी पोलीस परीक्षक निखिल कोरपड यांनी सहभाग घेतला उपनगर पोलिसांच्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे जागर करता प्रतिनिधी संदीप नवसे नाशिक नगर पोलीस स्टेशन हद्दीत जुलै महिन्यात फर्नांडिसवाडी येथे दोन टोळ्यांमध्ये हप्ता वसूल करणे आणि टोळीच्या वर्चस्ववादातून एकमेकांच्या दिशेने जीव घेण्याच्या उद्देशाने फायरिंग मध्यरात्री फायरिंग करण्यात आलेली होती त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशन येथे दोनशे अठ्ठ्याण्णव अब्ली पंचवीस बीएनएस कलम एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यातील उज्जैनवाल टोळीचा प्रमुख मोर्ख्या राहुल अजय उज्जैनवाल राहणार फर्नांडिसवाडी हा गुन्हा घडल्यापासून फरार होता पण काल रात्री आम्हाला अशी खबर मिळाली की सदरचा फरार असलेला आरोपी हा गोसावीवाडी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्यरात्री येणार आहे या मिळालेल्या माहितीवरून आमचे डीबी पथकातील शोध पथकातील हेड कॉन्स्टेबल संदीप पवार तसेच अंमलदार गौरव गवडी तसेच जयंत शिंदे अशांनी तसेच प्रोवेशनरी पी एस आय कोरपड अशांनी मिळून त्याला मिळालेल्या माहितीवरून त्याचा पाठलाग केला असता तो दिसला नाही पण पोलीस पथकास बघून तो त्याने पळ काढला त्यावेळेस त्याचा पाठलाग करून आमच्या शोध गुन्हे शोध पथकाने त्याला ताब्यात घेतलं ताब्यात घेतलं त्यावेळी त्याच्या अंग आम्हाला एक देशी बनावटीचे पिस्टल व पाच जिवंत राऊंडसह तो मिळून आलेला आहे सदरचा आरोपी हा गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगार असून गुन्हा घडल्यापासून फरार होता सदरची कारवाई जी आहे ती आम्ही मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच मान्य डी सी पी श्री किशोर काळे सर तसेच मान्य ए सी पी श्रीमती संगीता निकम मॅडम नाशिक रोड यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डीबी पथकाचे पी एस आय श्री प्रभाकर सोनवणे तसेच डीबी पथकातील अंमलदार यांनी केलेली आहे कलम अंतर्गत काही कारवाई होणार सदर गुन्ह्यात आम्ही संघटित गुन्हेगारीचं बी एन एस कलम एकशे अकरा यापूर्वीच सदर गुन्ह्याला लावलेलं ला आहे आणि त्यामध्ये त्यास अटक करण्यात आलेली आहे